नगरसूल गटाचे उमेदवार गोरख आबा एकनाथ पवार मूळचे येवला तालुक्यातील सावरगाव येथील असून ते प्रसिद्ध मका व्यापारी आहे. त्यांचा नगरसूल गटामध्ये व परिसरात दांडगा जनसंपर्क, नवयुवक मतदारांची त्यांना अधिक पसंती व शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सतत लक्ष देणारे उमेदवार. त्यांनी 15 दिवसांपासून 26 गावांमध्ये वाड्या वस्त्यावर मतदारांच्या गाठी भेटी घेत आहे. त्या माध्यमातून विविध गावांमध्ये त्यांचा सत्कार देखील केला जात आहे. नगरसूल गटामध्ये वाड्या वस्तीत फिरणारा पहिला उमेदवार असून राजकारण नव्हे जनसेवेचे व्रत हाती घेत 26 गावामध्ये गोरख आबा पवार यांना मतदारांची व वारकरी संप्रदायांची अधिक पसंती आहे. प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला असता त्यांनी नगरसूल गटातील विविध विकास कामे विजन त्यांनी तयार केले असून तसेच शेतकऱ्यांच्या मालाला वाढीव दर देणारे गोरख आबा पवार व्यापारी म्हणून पंचक्रोशीत त्यांची ओळख आहे. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नमस्कार, मी गोरख आबा पवार. मी नगरसूल गटातून राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष गटाकडून उमेदवारी करीत आहे. नगरसूल गटामध्ये 26 गावे असून मी 12 गावामध्ये घर टू घर पोचलो नाही, कारण माझं 2005पासून मी कृषी उत्पन्न बाजार समिती येवलामध्ये व्यापार करत आहे. त्यामुळे तरुण वर्ग, शेतकरी यांच्या संग माझी नाळ जोडलेली आहे. त्यामुळं मला मतदारापर्यंत जाताना मला ओळख करून देण्याची गरज नाही. लोक म्हणजे लोक आनंदित होतात का तुमच्यासारख्या माणसाची गरज आहे आणि तुम्ही आता तुम्हीच नवीन चेहरा म्हणून आम्ही तुम्हालाच मतदान भरघोस मतदान करू आणि तुम्हालाच निवडून देऊ, अशी लोकांची अपेक्षा आहे.